इगतपुरी तालुक्यातील घाटनदेवी परिसरामध्ये नवरात्रोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राची सुरुवात या घाटमाथ्यावरील घाटनदेवी मंदिरापासून होत असते. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असल्यानं या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय.
सुखसुविधा कशी आणि किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण काय परिस्थिती?
माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर सर यांच्या आदेशाप्रमाणे आणि मार्गदर्शनाप्रमाणे आपण या बंदोबस्ताचा आराखडा तयार केलेला आहे. माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी श्री हरीश खेडकर सर या बंदोबस्ताचे प्रभारी अधिकारी म्हणून आहेत. मी सह बंदोबस्त प्रभारी अधिकारी आहेत. या बंदोबस्तासाठी आपण 5 अधिकारी आणि जवळपास 100 पोलीस अधिकारी, अंमलदार आणि होमगार्ड आपण लावण्यात आलेला आहे. या बंदोबस्ताकरता आपण वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग असं स्वतंत्रपणे करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी आपण ट्रस्टींकडनं CCTVची संख्या वाढवून घेतलेली आहे. त्याप्रकारे त्याचप्रमाणे त्यांना वेगवेगळे फलक लावण्यासाठी आपण लेखी सूचना देखील दिलेल्या आहेत. दर्शनबारीपासून तर गाभाऱ्यापर्यंत आणि येण्या जाण्याच्या मार्गावर आपण CCTV कॅमेऱ्यांची संख्या वाढवून घेतलेली आहे. तसंच महत्त्वाच्या पॉईंट्सवर आपण चांगले अधिकारी आणि अंमलदार नेमलेले आहेत. सिव्हिल ड्रेसवर पण आपण पोलीस अधिकारी, गोपनीयचे अंमलदार आणि महिला अंमलदार नेमलेले आहेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे चेन स्नॅचिंग किंवा मोबाईल स्नॅचिंगचे प्रकार किंवा गुन्हे घडणार नाही.
सुमित बोधक, news 7 Marathi, Igatpuri.